मला असं वाटलं की आता काय बोलावं, कारण तो तुमचा दोष नाही, तो तो भुकेचा दोष आहे. बुद्धांनी त्या काळामध्ये अडीच हजार वर्षा अगोदर भगवंतांनी भिक्षूंना उपदेश करताना सांगितलं होतं की भिक्षूंनो, तुम्ही अशा माणसाला उपदेश करायचा आणि अशा माणसाला उपदेश करायचा नाही. मग कोण्या माणसाला उपदेश करायचा आणि कोण्या माणसाला उपदेश करायचा नाही? तर भगवंतांनी काय सांगितलं होतं त्या काळामध्ये, भिक्षूंनो तुम्ही खाली बसलेला आहात आणि एखादा गृहस्थ, एखादा उपासक वर उंच आसनावर बसलेला आहे, त्या उंच आसनावर बसलेल्या उपासकाला भिक्षूंनी उपदेश करू नये. दुसरं भगवंतांनी काय सांगितलं, भिक्षूंनो एखाद्या माणसाच्या तो घोड्यावर स्वार होऊन जात आहे, रथामध्ये स्वार होऊन जात आहे आणि भिक्षू जमिनीवर आहे, खाली बसलेले आहेत, त्या रथामध्ये बसून जाणाऱ्या, घोड्यावर स्वार होऊन जाणाऱ्या माणसाला भिक्षूंनी उपदेश करायचा नाही. परत भगवंतांनी सांगितलं की भिक्षूंनो, ज्या माणसाच्या हातामध्ये विळा आहे, कुऱ्हाड आहे, तलवार आहे, भाला आहे, अशा माणसाला सुद्धा तुम्ही उपदेश करू नका. परत बुद्धांनी सांगितलं की भिक्षूंनो, एखादा माणूस खूप आजारी आहे, एकदम सिरियस आहे, तर अशा माणसाला पण तुम्ही उपदेश करू नका. पुन्हा भगवंतांनी सांगितलं की भिक्षूंनो, जो माणूस खूप भुकेने व्याकुळ आहे, ज्यांना भूक लागलेली आहे, पोटामध्ये असे कसं तरी गडबड होत आहे, काहीतरी त्याला खाऊ खावंसं वाटू लागलं आहे, अशा माणसाला पण तुम्ही उपदेश करू नका. आणि मग बसल्या बसल्या मला भगवंताचा तो उपदेश आठवला. आता तर भुकेची वेळ झाली, सकाळी अकरा वाजेपासून तुम्ही बसलेला आहात, बाजूला एकेल्या घरामध्ये स्वयंपाक पूर्ण तयार झालेला आहे, त्या तव्यावरती अशा मोठमोठ्या पोळ्या त्यांनी टाकलेल्या आहेत, वांग्याची भाजी तयार झालेली आहे, भात सुद्धा तयार झालेला आहे, आणि आता तुम्ही अकरा वाजेपासून या ठिकाणी बसलात आणि सर्वांचे चेहरे सुकून गेले, असे कोमेजून गेले, आणि म्हणून तुमच्या समोर काय बोलावं हे माझ्यासमोर फार मोठा एक प्रश्न निर्माण झालेला आहे. तरी पण प्रिय सज्जनांनो, मी तुम्हाला सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे आपण स्वतःला विचारायचं की आम्ही खाण्यासाठी जगायचं, जगण्यासाठी खायचं, लक्षामध्ये. आणि म्हणून मी तुमचा फक्त पाच मिनिटं वेळ घेणार आहे, जास्त अजिबात वेळ घेणार नाही, कारण आम्हाला इथून आता मावसाळ्याला पोहोचायचं आहे, या सर्वांना औरंगाबादच्या औरंगाबादला सोडायचं आहे. आणि मला येताना वाटलं चार तासामध्ये पोहोचेल, आणि त्या पद्धतीने आम्ही सातला निघलो तर अकराला पोहोचू, अकरा साडे अकराला भोजन होईल, बाराला कार्यक्रम सुरू करू, एक दीड दोन वाजेपर्यंत कार्यक्रम सुरू करू, दोनला आम्ही निघू, सहा वाजेपर्यंत आम्ही पोहोचू वापस. त्या गाडीवाल्याला पण आम्ही सहा वाजेपर्यंत औरंगाबादला पोहोचू म्हणून टाइम दिला. आणि त्या सहा वाजेला पोहोचणार म्हणून आम्ही कोटा नोगुची सान्नी यांनी सात वाजता एक मिटिंग ठेवली होती, एका हॉटेलवर मिटिंग ठेवली होती काही उपासकांची. तर ती मिटिंग पण फेल झाली. आणि येता येता बघितलं मी येताना जिथे चार तास लागले तिथं आम्हाला पाच सहा तास लागले. आमचा अर्धा पाऊण तास यांना गेवराईमध्ये एका उपासकाच्या घरी नाश्ता करण्यासाठी गेला, तेवढाच पाऊण तास गेलेला आहे, बाकीचा पूर्ण आमचा प्रवासात झालेला आहे. आणि येता येता खूप उशीर झाला आणि त्या उशीर झाल्यामुळे हा कार्यक्रम उशिरा सुरू झाला आणि जास्त तुम्हाला काही या ठिकाणी यांनाही बोलता आलं नाही आणि मलाही बोलता येणार नाही. तर असो प्रिय सज्जनांनो, मी तुम्हाला मोजकं बोलणार आहे. तर जगाला ज्यांनी सुखशांती, मानवतेचा, दुःखमुक्तीचा संदेश दिला. आता इकडे बघा, पाठीचा कणा ताट ठेवा जरा असा, हा मान सरळ ठेवा जरा तुम्ही. आता तुम्ही का असे कमरेमधून ढिलं बसला तरी बसला, कमरेमधून ढिल्या बसल्यानंतर माणसाचं मन आळशी होतं, आळशी. आणि एकदा का माणसाचं मन आळशी झाल्यावर झालं, ते आळशी झालेलं मन माणसाला चांगलं काम करू देत नाही. आळशी झालेलं मन माणसाला एका ठिकाणी बसू देत नाही. आळशी झालेलं मन माणसाला धम्म प्रवचन ऐकू देत नाही. आळशी झालेलं मन मग काही पण बहाणा करते. आळशी झाले मन असं बहाणा करते. आळशी झालेलं मन मग पाणी पिण्याचा बहाणा करते. लय तहान लागली म्हणते आता, लय कोण तोंड कोरडं पडलं म्हणते आता, चल पाणी पियाला जाऊ म्हणते आता, काहीतरी काहीतरी पियाला पाहिजे म्हणते आता. आळशी झालेलं मन म्हणते आता लय भूक लागली म्हणते आता, काहीतरी खायला पाहिजे म्हणते आता, कसं तरी चक्कर व्हायला सारखं व्हायला म्हणते आता, कसं तरी पोटामध्ये भगभग व्हायला म्हणते आता, काहीतरी खायला पाहिजे म्हणते त्याला, चल म्हणते बाहेर आता. मग ते तिथं बसत नाही म्हणते, काही खाण्याच्या बहाण्याने जाते. आळशी झालेलं मन म्हणते आता लय गरमू लागलं म्हणते आता. आळशी झालेलं मन म्हणते आता चल हवेला जाऊ म्हणते आता थोडंसं. आळशी झालेलं मन म्हणते आता संध्याकाळ झाली म्हणते, घरी कोण नाही म्हणते आता, चल घर कडीवरच आहे म्हणते आता, घरा घराला कुलूप पण नाही लावलं म्हणते, घर कडीवरच आहे आता, जायला पाहिजे म्हणते आता घरी, आहे की नाही. आळशी झालेलं मन काय बहाणा करेल आणि कोण्या बहाण्यानं माणसाला उठून जाईल सांगता येत नाही. आणि ते आळशी झालेलं मन एकटं माणूस उठत नाही, ते एकटं उठतच नाही. ते शेजारीला म्हणते चल आपण बाहेरून जाऊन येऊ, बाजूला खुणकवते, चल म्हणते बाहेर जाऊन येऊ, बसू दे म्हणते आता, लय म्हणते लय लांबण लावली म्हणते आता, आता लय उशीर झाला म्हणते आता, ऐक नाही. आळशी झालेलं मन एका ठिकाणी बसू देत नाही. आळशी झालेलं मन एका ठिकाणी बसून धम्मश्रवण करू देत नाही. आळशी झालेलं मन प्रवचन ऐकू देत नाही या ठिकाणी. आणि म्हणून पाठीचा कणा ताट ठेवायचा, मान सरळ ठेवायची. पाठीचा कणा ताट ठेवला, मान सरळ ठेवली तर अजिबात तुमचं मन आळशी होत नाही, तुम्हाला थकवा येत नाही, तुमच्या पायाला मुंग्या येत नाही. माहित आहे तुम्हाला, आमच्या बुद्धगयाला आलेल्या सर्व महिलांनी बघितलं डोंगेश्वरी पर्वत, जिथे भगवंतांनी खडतर अशी सहा वर्ष तपश्चर्या केली. किती वर्ष हे माहित पाहिजे आम्हाला. ह्या बारीक सारीक गोष्टी आम्हाला माहित पाहिजे. नुसतंच बौद्ध म्हणायचं, बौद्ध म्हणून घ्यायचं, जय भीम म्हणायचं, जय भीम म्हणून घ्यायचं, घरावर भला मोठा निळा झेंडा लावायचा, घरावर नाव लिहायचं जय भीम, आहे की नाही. घरामध्ये बुद्ध बाबासाहेबांच्या मूर्त्या लावायच्या, फोटो लावायच्या, कपाळाला नीळ लावायची, गळ्यामध्ये अशोक चक्र घालायचं, गळ्यामध्ये निळा रुमाल घालायचं, म्हणजे बुद्ध नाही होऊ शकत. आम्हाला खऱ्या अर्थानं बौद्ध म्हणून घ्यायचं असेल, बौद्ध म्हणून वावरायचं असेल तर आम्हाला बौद्ध धर्मातल्या बारीक सारीक गोष्टी माहिती असणं अत्यंत महत्वाचं आहे. आणि त्या धम्माच्या विनयाप्रमाणे आमच्या जीवनाची वाटचाल करणं हे अत्यंत महत्वाचं आहे. मी तुम्हाला सांगू लागलोय, आमच्या धम्मसहलीमध्ये सहभागी झालेल्या महिलांनी त्या ठिकाणी डोंगेश्वरी पर्वताला भेट दिली, ज्या ठिकाणी भगवंतांनी सहा वर्ष तपश्चर्या केली. किती वर्ष? महिना नाही, दोन महिने नाही, तीन महिने नाही, सहा महिने नाही, वर्ष नाही, दोन वर्ष नाही, तीन वर्ष नाही, लगातार सहा वर्ष तपश्चर्या केली. आणि सहा वर्षाच्या तपामुळं भगवंताचं पूर्ण शरीर सुकून गेलं. त्यांच्या शरीराकडे बघितलं तर जणू काही हड्डीचा सापळा झाला भगवंताचं शरीर झालं.
त्यांच्या पोटाला हात लावला तर पाठीचा कणा हातामध्ये येऊ लागला आणि पाठीला हात लावला तर पोटाची चमडी हातामध्ये येऊ लागली. डोळ्याकडे बघितलं बघितलं तर एखाद्या कोरड्या विहिरीसारखे खोल आणि खोल भगवंताचे डोळे झाले. आजही त्या जागेवरती भगवंताची तशीच मूर्ती आहे. ज्या ठिकाणी सुजातानं भगवंताला खीर दिली त्या जागेवर भगवंताची तशीच मूर्ती आहे. अगदी हड्डीचा सापळा झाला असं भगवंताची मूर्ती आहे. त्या ठिकाणी लोक श्रद्धेनं जातात, त्या ठिकाणी वंदन करतात. आजही ते ठिकाण आहे. लक्षामध्ये भगवंताचा इतिहास काही थोतांड नाही, भगवंताचा इतिहास काही कोणीतरी सांगितलं म्हणून नाही, भगवंताचा इतिहास हा सत्य आहे आणि आजही तो जिवंत आहे. लक्षामध्ये. आणि म्हणून तुम्हाला इथे भगवंतासारखं सहा वर्ष बसायचं आहे का इथे? सहा महिने, सहा आठवडे, सहा दिवस, सहा घंटे नाही, फक्त पाच दहा मिनिटं बसायचं आहे. आणि ते पाच दहा मिनिटं तुम्ही पाठीचा कणा ताट करून बसा. अजिबात तुम्हाला थकवा येणार नाही, कंटाळा येणार नाही, सुस्ती येणार नाही, भूक लागणार नाही, तहान लागणार नाही, गरमणार नाही, पायाला मुंग्या येणार नाही, काय होणार नाही. तुम्हाला असं वाटेल की आणखी ऐकत राहावं, आणखी ऐकत राहावं, आणखी भंतीजीनं बोलावं, आणखी भंतीजीनं बोलावं असं तुम्हाला वाटेल. पण कधी कधी तुम्ही जर असा पाठीचा कणा ताट ठेवून, मान सरळ ठेवून जर तुम्ही धम्मश्रवण करण्यासाठी बसलात तर, नाही तर बसला इथं मन गेलं घरी, काही अर्थ नाही. बसला इथं डोक्यामध्ये दुसराच विचार, काही अर्थ नाही. आणि म्हणून समोर बघायचं, तुम्ही या माईककडे बघायचं, मी काय बोलतो तिकडे लक्ष द्यायचं, लक्षामध्ये. आणि म्हणून भगवंताने या जगाला सुखशांती मानवतेचा संदेश दिला असे जगत वंदनीय विश्व शांतिदूत महामानव तथागत भगवान बुद्ध, महान श्रेष्ठ असा पवित्र बौद्ध धम्म, त्याच त्या बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी भगवंतांनी निर्माण केला असा तो आदरणीय पूजनीय भिक्खू संघ. खऱ्या अर्थाने तुम्हा आम्हा सर्वांना ज्यांनी माणूस बनविलं, स्वाभिमानाने जीवन जगण्याचा अधिकार मिळवून दिला, असे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी उपस्थित, ज्यांचं नुकतंच या ठिकाणी दोन शब्द तुम्हा सर्वांना मार्गदर्शन मिळालं, असे हॅपी सायन्सचे साऊथ एशियाचे कोटा नोगोची, त्याच्यानंतर त्यांच्या अगोदर ज्यांचं मार्गदर्शन लाभलं अशा मारिसान, आणि त्यांच्या अगोदर तुम्हाला ज्यांचं मार्गदर्शन लाभलं असं आईसान यांचं सुद्धा या ठिकाणी तुम्हा गावकऱ्यांच्या वतीने स्वागत केलं तुम्ही. आजच्या या मंगलमय प्रसंगी सर्व उपस्थित श्रद्धावान बौद्ध उपासक उपासिका माता भगिनी बांधवांनो, प्रिय सज्जनांनो, बोलण्यासारखं तर खूप आहे. मी बराच विचार करून आलो होतो की कोणत्या कोणत्या मुद्द्यावर बोलायचं, कोणत्या कोणत्या विषयावर बोलायचं, परंतु इथे आल्यानंतर वेळ बघितल्यानंतर मी म्हणलं सारे मुद्दे बाजूला ठेवू, आपण महिलांना अगदी पाच मिनिटं बोलू आणि मोकळं होऊ. तर आपण धम्मसहलीमध्ये वैशाली बघितली. वैशाली ज्या ठिकाणी आम्रपालीनं भगवंताला आम्रवन भिक्खू संघाला दान दिलं, ज्या ठिकाणी भिक्खुनी संघाची स्थापना झाली, ही वैशाली आजही आहे त्या ठिकाणी. लक्षामध्ये, त्या ठिकाणी भगवंताचा अस्थिधातू आहे त्या ठिकाणी. आणि त्या ठिकाणी भगवंतांनी आपलं स्वतःचं महापरिनिर्वाण जाहीर केलं होतं की आजपासून माझं तीन महिन्यांनी महापरिनिर्वाण होणार आहे. प्रिय सज्जनांनो, या जगामध्ये फक्त एकच महापुरुष सत्पुरुष होऊन गेले, जे की भगवान बुद्ध, ज्यांनी स्वतःच महापरिनिर्वाण, ज्याला आपल्या भाषेमध्ये ज्याला मृत्यू म्हणू, आपला स्वतःचा मृत्यू तीन महिने अगोदर सांगितला. लक्षामध्ये, माघ पौर्णिमेला भगवंतानी आपला मृत्यू जाहीर केला आणि बरोबर तिथून तीन महिन्यांनी वैशाख पौर्णिमेला भगवंताचं महापरिनिर्वाण झालं. आणि मग ज्या माघ पौर्णिमेला वैशालीमध्ये भगवंतानी महापरिनिर्वाण केलं, जाहीर केलं, त्यानंतर भगवंताच्या अगदी सोबत असलेले, अगदी सावली समान, लक्षामध्ये, ज्या आनंद भिक्षू होते, आनंद भिक्षू भगवंताचे एक पटशिष्य होते, सावली समान भगवंताच्या सोबत राहत होते, ते भिक्षू आनंद. या आनंद भिक्षूंनी श्रावस्तीला बोधिवृक्ष लावलेला आहे. तो बोधिवृक्ष आजही जिवंत आहे. त्या बोधिवृक्षाचं सर्व महिलांनी वंदन केलेलं आहे. त्या बोधिवृक्षाखाली सर्वांनी ध्यान केलेलं आहे. तो आनंद भिक्षू, भिक्षू आनंद यांनी भगवंतांना एक प्रश्न केला की भगवान, आपण स्वतःचं महापरिनिर्वाण जाहीर केलं, आपण काही दिवसानंतर आपण महापरिनिर्वाणाला जाणार आहात, आपल्या महापरिनिर्वाणानंतर आमचा शास्ता कोण? इकडे लक्ष द्या, कोण जाऊ लागलं तिकडं, तिकडं तिकडे बघायचं. कोणाचा पाय लागला आता, कोण गेलं तिकडे, तिकडे पाय लागला कोणाचा? हॅलो हॅलो, हा, तर भगवंताने जेव्हा महापरिनिर्वाण जाहीर केले तेव्हा भगवंताचे पटशिष्य भिक्षू आनंद यांनी भगवंताला एक प्रश्न केला की भगवान, आपल्या महापरिनिर्वाणानंतर आपला आमचा शास्ता कोण, मार्गदाता कोण? तेव्हा भगवंतांनी सांगितलं की माझ्या महापरिनिर्वाणानंतर तुमचा शास्ता, तुमचा मार्गदाता हा धम्म राहील. जो धम्माला पाहिल तो मला पाहिल, जो धम्माची सेवा करेल तो माझी सेवा करेल. आणि म्हणून प्रत्येक उपासक उपासिकांनी धम्माचा अभ्यास केला पाहिजे. लक्षामध्ये. त्यानंतर भगवंतांनी सांगितले की आनंदा, माझ्या महापरिनिर्वाणानंतर जे उपासक उपासिका, जे भिक्खू भिक्खुनी या चार ठिकाणाला भेट देतील. कोणत्या ठिकाणाला?
ज्या ठिकाणी सिद्धार्थ गौतमाचा जन्म झाला ते ठिकाण लुंबिनी वन. या महिलांनी सर्वांनी ते लुंबिनी वन बघितलं. ज्या ठिकाणी महामायेनं सिद्धार्थ गौतमाला जन्म दिला त्या जागेला नतमस्तक होऊन आल्या लुंबिनी वनामध्ये, लक्षामध्ये. आणि भगवंताने सांगितलं की लुंबिनी वनाला मध्ये जे लोक भेट देतील, त्यानंतर दुसरं ठिकाण आहे बौद्ध धर्मातलं पवित्र स्थळ, ज्या ठिकाणी सिद्धार्थ गौतमाला सम्यक संबोधीचा साक्षात्कार झाला, दुःखमुक्तीचा मार्ग मिळाला, ते म्हणजे बुद्धगया. बुद्धगयेच्या निरंजना नदीच्या काठावरती बोधिवृक्षाखाली भगवंताला ज्ञान प्राप्ती झालं. तो बोधिवृक्ष आजही जिवंत आहे. त्या बोधिवृक्षाच्या फांद्या संरक्षित सुरक्षित राहाव्या म्हणून त्या फांद्याखाली अशा मोठमोठाल्या डेंग्या लावलेल्या आहेत आणि त्या बोधिवृक्षाच्या बाजूला असं सोन्याचं कंपाऊंड लावलेलं आहे, असं माझ्या दंडा एवढाले हाता एवढाले असे मोठाले असे पोल लावलेले सोन्याचे. आणि त्या बोधिवृक्षाच्या खाली इकडे इकडल्या बाजूला पूर्व दिशेला तोंड करून भगवंत ध्यानाला बसले होते. त्या ठिकाणी पूर्ण सोन्याचं आसन ठेवलेलं आहे. आणि ज्या ठिकाणी भगवंताला ज्ञान प्राप्ती झालं त्या ठिकाणी महाबोधी महाविहार सम्राट अशोक राजांनी चौऱ्याऐंशी फुटाचं बुद्ध विहार निर्माण केलं. आणि त्या बुद्ध विहारावर जो कलश कळश आहे लक्षामध्ये अडीच अडीच अडीचशे किलोचा तो कळस आहे सोन्याचा. आणि त्या महाबोधी महाविहारामध्ये भगवंताची मूर्ती आहे, ती मूर्ती सुद्धा सोन्याची मूर्ती आहे. लोक जगातून लोक त्या ठिकाणी येतात. बघा, बघितलं आमच्या महिलांनी, जगातून लाखो रुपये खर्च करून बुद्धगयाला येतात आणि आपल्या श्रद्धायुक्त भावनेनं ज्या ठिकाणी भगवंताला ज्ञान प्राप्ती झालं त्या ठिकाणी वंदन करतात. ज्या बोधिवृक्षाखाली भगवंताला ज्ञान प्राप्ती झाली त्या त्या बोधिवृक्षाखाली लोक ध्यान करतात, मनन करतात, चिंतन करतात आणि नंतर आपल्या मायदेशी परत निघून जातात. बुद्धाने सांगितलं लुंबिनी, बुद्धगया, सारनाथ आणि कुशीनगर या चार ठिकाणाला लोक भेट देतील ते जीवनामध्ये खऱ्या खऱ्या अर्थानं धन्य ठरतील. आणि म्हणून भगवंताच्या या सत्यवचनाप्रमाणे आपल्या महिला इथल्या आपल्या गावातील महिला मंडळांनी जवळपास मला वाटतं पंधरा जणी होत्या, आहे की नाही? त्याच्याला एका ताईची तब्येत बरी नव्हती, त्या बुद्धगयेपासून वापस आल्या. आणि म्हणून सर्व महिलांनी या पवित्र स्थळांना भेट दिली. या चार ठिकाणांना तर भेट दिलीच दिली, परंतु इतर सुद्धा पवित्र स्थळांना जवळपास छोटे मोठे सर्व जवळपास सत्तर बहात्तर ठिकाणांना भेट देऊन ते आपल्या मायदेशी आपल्या निवासस्थानी सुखरूप पोहोचले. त्याचा एक उत्सव म्हणून, एक आनंद म्हणून या ठिकाणी भंतेजींना निमंत्रित करून आपण या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन केलं. प्रिय सज्जनांनो, बुद्धगया केली म्हणजे आपलं काम संपलं असं नाही. इथून आपली आता फार मोठी जबाबदारी आहे. लक्षामध्ये, ज्या अर्थी आम्ही बौद्ध म्हणतो ना, ज्या अर्थी आम्ही बौद्ध म्हणून घेतो ना, ज्या अर्थी आम्ही बाबासाहेबाला मानतो ना, ज्या अर्थी आम्ही बाबासाहेबांची जयंती साजरी करतो ना, तर आमची काही जबाबदारी आहे का लक्षामध्ये? नुसतं बाबासाहेबांची चौदा एप्रिल आले ना आले की भला मोठा असा बाबासाहेबांचा फोटो एखाद्या गाडीवर लावायचा, सजवायचा, त्याच्यावरती नारळाचे फंटे लावायचे, लाइटिंग लावायची आणि त्या गाडीच्या समोर दुसरी एक गाडी लावायची. कोणती गाडी? डीजेची गाडी. वा, तुमच्याकडे लावतात डीजे है ना, डीजेची गाडी आहे की नाही? डीजे शिवाय आता आमचा एकही कार्यक्रम होईना झाला. आमच्याकडे जर बर्थडे असेल तर बर्थडेला डीजे पाहिजे, आमच्याकडे लग्नविधी असेल तर लग्नाला आमच्याकडे पहिले डीजे पाहिजे, डीजे. लक्षामध्ये? तुमच्याकडे काय माहित, पण आमच्या औरंगाबाद जिल्ह्यामध्ये औरंगाबादकडे लग्न राहते, पत्रिकेवर टाइम राहते साडे अकराचा, आणि त्या लग्नाला डीजे असल्यामुळं ते लग्न लागते संध्याकाळचं पाच वाजता. म्हणजे साडे अकराचं लग्न पाचला लागते, साडे अकरा वाजेपासून ते पाच वाजेपर्यंत फक्त नाचतात. लक्षामध्ये? आणि त्याच लग्नविधीला काय एखादे भंतीजी आले, एखादा बौद्धाचार्य आला आला की लगेच दोन चार जण येऊन कानात सांगतात, भंतीजी विधी शॉर्टकट घ्या. म्हणजे विधीला टाइम द्यायला पाहिजे तिथे टाइम नाही देत. लग्न लग्नामध्ये नाचायला तुम्ही शॉर्टकट करायला पाहिजे, तिथं नाही शॉर्टकट, फुल चार तास नाचता आणि इथं पाच दहा मिनिटं विधीला देत नाहीत.
आता भंतेजीला म्हटलं मी एवढं संपलं संपलं लगेच.
आणि म्हणून आम्ही बौद्ध म्हणून घेणाऱ्या माणसांनी ह्या बारीक सारीक गोष्टी समजून घेणं अत्यंत महत्वाचं आहे.
बरं, मग तेच भंतेजी बोलतोय शेवटचं.
बाबासाहेबांनी आम्हाला सांगितलं, बाबासाहेबांनी बाबाला तुम्ही वाचा, वाचाल तर जीवनामध्ये वाचाल.
ठीक आहे, थांबा एक मिनटं, मी शूटिंग काढतोय, पाच मिनिटात फोन करतो.
बाबासाहेबांनी काय सांगितलं? शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. बाबासाहेबांनी शिक्षण घेतलं. या देशामध्ये बाबासाहेब एकटे एका बाजूला होते आणि सारा भारत देश बाजूला एका बाजूला होता, परंतु बाबासाहेब डगमगले का? अजिबात डगमगले नाही. आणि म्हणून हे शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. बाबासाहेबांनी ते प्राशन केलं होतं आणि कोणाला घाबरले नाही, ते कोणासमोर झुकले नाही ते. आणि तोच संदेश बाबासाहेबांनी तुम्हा आम्हा सर्वांना, बौद्ध अनुयायांना, या बहुजन समाजाला बाबासाहेबांनी तो संदेश दिला की बाबा रे तुम्ही शिका, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, शिकाल तर तुम्ही जीवनामध्ये टिकाल. आम्ही वाचन बिलकुल बंद केलेलं आहे, वाचन बिलकुल बंद आहे. आमचं वाचन आहे का? नाही, वाचन नाही. काय सुरू आहे? फक्त नाचणं सुरू आहे आमचं, डीजेवर नाचणं आहे की नाही? ज्या बाबासाहेबांनी सांगितलं की बौद्ध धर्मामध्ये बावीस प्रतिज्ञा दिल्या, ज्या बाबासाहेबांनी पंचशील सांगितलं आम्हाला पालन करा म्हणून, ज्या बाबासाहेबांनी बावीस प्रतिज्ञांचं पालन करा म्हणून सांगितलं, त्याच बाबासाहेबांच्या जयंतीमध्ये आम्ही, त्याच बाबासाहेबांच्या फोटो समोर आम्ही, आमचे माणसं, बौद्ध म्हणणारे माणसं, जैबी म्हणणारे माणसं डीजेच्या गाण्यावर पहिले दारू टाकून घेतात आणि मग नाचतात, आहे की नाही? त्याच बाबासाहेबांनी आम्हाला पवित्र बौद्ध धर्माच्या ओटीमध्ये टाकलं आणि त्याच बाबासाहेबांचे अनुयायी म्हणणारे माणसं आम्ही त्याच बाबासाहेबांच्या जयंतीमध्ये आम्ही पुढाकार घेऊन आम्ही अशा पद्धतीनं अधोगतीकडे वाटचाल वाटचाल करण्याचे आम्ही काम करू लागलो. आणि म्हणून आपण आयुष्यामध्ये एक वेळ का होईना, आपण आयुष्यामध्ये एक वेळ का होईना बुद्धगया, सारनाथ, कुशीनगर, लुंबिनी या पवित्र स्थळांना आपण भेट देणं हे अत्यंत महत्वाचं आहे. त्या ठिकाणी गेल्यानंतर आपल्याला कळतं, त्या ठिकाणी आपल्याला कळतं की बुद्धाचं जीवन चरित्र काय आहे, बुद्धाची नेमकी शिकवण काय आहे, बुद्धांनी काय शिकवलं, बुद्धांनी काय सांगितलं. त्या भूमीवरती गेल्यानंतर माणसाच्या अशा अंगावर शहारे येतात. अगदी असं वाटतं की भगवंत इथे बसलेले आहेत, मी तिथं बसलेलो आहे, आहे की नाही? आणि भगवंताच्या पवित्र त्या भूमीमध्ये आपण गेल्यानंतर आपल्याला खऱ्या अर्थानं बौद्ध धर्म कळतो. आणि म्हणून प्रिय सज्जनो, माणसासोबत काही येत नाही. तुम्ही बांधाला बांध, बांधाला बांध लागून पन्नास एकर जमीन घ्या, मजल्यावर मजला, मजल्यावर मजला, पाच मजली बिल्डिंग बांधा, बँकेमध्ये लाखो करोड रुपये बँक बॅलन्स करा, घरामध्ये किती सोनं चांदी तुम्ही बांधून ठेवा, हे सारं चोराचं धन आहे. हे सारं धन वादळानं नष्ट होऊ शकते, हे सारं धन अग्नीनं जळून जाऊ शकते, हे धन पाण्याने वाहून जाऊ शकते, हे धन चोर चोरी करून घेऊन जाऊ शकतात, हे चोर या धनामध्ये वाटेदार हिस्सेदार होऊ शकतात. परंतु माणसानं केलेलं सत्कर्म पुण्यकर्म हे कदापि नष्ट होत नाही. आणि म्हणून आपण आपल्या जीवनामध्ये दररोज आणि दररोज सकाळ आणि संध्याकाळ आपण नित्य नियमानं बुद्ध विहारामध्ये येऊन आपण शील ग्रहण केलं पाहिजे, वंदना ग्रहण केली पाहिजे. लक्षामध्ये बाबासाहेबांनी दिलेल्या बावीस प्रतिज्ञांचं आपण काटेकोरपणे पालन केलं पाहिजे. आणि आयुष्यामध्ये एक वेळ का होईना आपण बुद्ध गया धार्मिक धम्म सहलीला आपण आपण वंदन करण्यासाठी त्या ठिकाणी पवित्र स्थळांना भेट देण्यासाठी गेलो पाहिजे. आपण लोक जगातून विमा-, विमानानं लाखो रुपये खर्च करून त्या ठिकाणी येतात, त्या ठिकाणी नतमस्तक होतात, त्या ठिकाणी ध्यान करतात, वंदना ग्रहण करतात, शील ग्रहण करतात आणि अगदी श्रद्धायुक्त भावनेनं आपल्या मायदेशी परत निघून जातात. आणि आयुष्यभर मरेपर्यंत धम्म आचरण करून शुद्ध जीवन जगून, विकारमुक्त जीवन जगून, पवित्र जीवन, शुद्ध जीवन जगून आपला शेवटच्या क्षणापर्यंत आपलं जीवन व्यतीत करतात. आणि म्हणून आपण सुद्धा आपल्या जीवनामध्ये सार जागचं जागेवर राहते, काही सोबत येत नाही. तुम्ही जेवढं कुशल कर्म कराल, सत्कर्म कराल, भगवंताच्या काळामध्ये राजा बिंबिसार होऊन गेला, अनाथपिंडक होऊन गेला, सुजाता होऊन गेली, विशाखा होऊन गेली, सुकेशनी होऊन गेली, अम्रपाली होऊन गेली, अलीकडल्या काळामध्ये सम्राट अशोक राजा होऊन गेला. या लोकांनी अशा प्रकारचं धम्म आचरण केलं, धम्माचं काम केलं, धम्माचं पालन केलं, धम्म कार्याला हातभार लावला आणि आपलं जीवन व्यतीत केलं. हे लोक आजही इतिहासामध्ये जिवंत आहे. हे सर्व लोक निघून गेले शरीराने. त्या काळातील बुद्ध निघून गेले, बुद्धाचा भिक्खू संघ निघून गेला, त्या काळाला अडीच हजार वर्षे लोटले, परंतु आजही ते लोक जिवंत आहेत. जोपर्यंत हे पृथ्वी, सूर्य, चंद्र, तारे आहेत तोपर्यंत या लोकांचं नाव इतिहासामध्ये जिवंत राहणार आहे. आणि म्हणून प्रिय सज्जनांनो, आपण आपल्या आयुष्यामध्ये धम्म आचरण करा, धम्मपाचं पालन करा, नेहमी धम्म कार्याला हातभार लावण्याचं काम करा, बाबासाहेबांच्या कार्याला ने-, पुढे नेण्याचं काम करा. बाबासाहेबांच्या आपल्यावर फार मोठे उपकार आहेत.
बाबासाहेबांनी अठरा अठरा तास अभ्यास करून एका एका पावाच्या अर्ध पावाच्या तुकड्यावरती अर्ध उपाशीपोटी राहून केवळ आणि केवळ तुम्हा आम्हा सर्वांना स्वाभिमानाने जीवन जगता यावं म्हणून, तुम्हा आम्हा सर्वांना ताठ मानेने जीवन जगता यावं म्हणून बाबासाहेबांनी अहोरात्र प्रयत्न केला. बाबासाहेब नसते तर आपले जनावरांच्या पलीकडे हाल असते लक्षामध्ये. आणि मग आज जे काही आहे आपण, जे काही आहे आपण, हे फक्त आणि फक्त बाबासाहेबांची पुण्याई आहे. आपण खातो तो घास आणि घेतो तो श्वास, हे जर कोणाची पुण्याई असेल ते फक्त आणि फक्त बाबासाहेबांची पुण्याई आहे. आणि बाबासाहेबांचा त्याग आपण लक्षामध्ये घ्या. बाबासाहेबांनी जो धम्म दिला त्या धम्माच्या विनयाप्रमाणे आपल्या जीवनामध्ये वाटचाल करा. तो धम्म पुढे नेण्यासाठी आपण हातभार लावा. आजच्या या मंगलमय प्रसंगी आपला जास्त वेळ घेता मी इथेच थांबतोय. सर्वांच्या प्रती मंगल कामना व्यक्त करतोय. सर्वांच्या प्रती मंगल कामना व्यक्त करून भगवंताच्या पाली आणि बुद्ध वचनातून तुम्हा सर्वांचं मंगल हो, तुम्हा सर्वांचं कल्याण हो, तुम्हा सर्वांचं हित हो, तुम्हा सर्वांच्या जीवनामध्ये सुख शांती समाधान आयुष्य आरोग्य संपत्ती बल प्राप्त होत राहो. तुम्हा सर्वांना दीर्घ आयुष्य लाभो. तुम्हा सर्वांच्या ज्या काही मनोकामना आहेत त्या पौर्णिमेच्या चंद्रमाप्रमाणे परिपूर्ण होत राहो अशी उदात्त मंगल कामना व्यक्त करतो. आणि जाता जाता या ठिकाणी मी माझे दोन शब्द समाप्त करतोय. म्हणा सर्वांनी साधू साधू साधू. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. या ठिकाणी एक छोटासा कार्यक्रम बाकी राहिलेला आहे. या ठिकाणी जेवढे महिला मंडळ बुद्धगयाला गेल्या होत्या त्या बुद्धगयाच्या महिला मंडळांनी या ठिकाणी बंदीजीसाठी एक चिवरदान आणलेलं आहे. ते महिला मंडळाच्या वतीने चिवरदान होईल. चिवरदान झाल्यानंतर तुम्हाला काही एक दोन सूचना दिल्या जाईल आणि त्यानंतर हा कार्यक्रम संपेल. भोजन घेतल्याशिवाय कोणी जाऊ नये अशी सर्व उपासकांच्या वतीने सर्वांना आग्रहाची विनंती आहे. जे जे उपासक उपासिका बुद्धगयाला गेल्या होत्या किंवा वैयक्तिक चिवर आहे कोणाचं, वैयक्तिक सामुदायिक आहे ना, तर उपासकांना सूचना आहे की आपण समोर यायचं आहे, आपल्या हस्ते या ठिकाणी चिवरदान द्यायचं आहे भिक्खू संघाला.
व्हिडिओ काढायचा.
म्हणा इमं चिवरं भिक्खू संघस्स अट्ठपरिकारं अत्थदानं फलदानं देमं द्वितीयंपि तृतीयंपि इमं चिवरं अट्ठपरिकारं अत्थदानं फलहारं भिक्खू संघस्स दानं देमं. भंतेजी, आम्ही आमच्या दीर्घ सुखासाठी पुण्यकर्म म्हणून आमच्या परिवाराकडून भिक्खू संघास चिवरदान, अष्टपरिष्कार, आर्थिक दान, फलदान देत आहोत. या दानाचा भिक्खू संघाने स्वीकार करावा असे आम्ही दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा विनंती करतो. दानं ददन्तु सद्धायं शीलं रक्षन्तु सर्वदा भावनाभिरता होन्तु गच्छन्तु देवतागता. सबे बुद्धा बलपत्ता पच्चकानं च यं बलं अरहन्तानं च तेजेनं रक्षं वन्दामि सब्बसो. आकाशट्टा च भूमाट्ठा देवा नागा महिन्दिका पुण्यं तं अनुमोदित्वा चिरं रक्षन्तु बुद्धशासनं. आकाशट्टा च भूमाट्ठा देवा नागा महिन्दिका पुण्यं तं अनुमोदित्वा चिरं रक्षन्तु धम्मदेशनं. आकाशट्टा च भूमाट्ठा देवा नागा महिन्दिका पुण्यं तं अनुमोदित्वा चिरं रक्षन्तु त्वं परन्ति. बोला साधु साधु साधु. वंदन करा. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. बस. अशा पद्धतीने या ठिकाणी संपूर्ण बुद्धगयेवरून आलेल्या उपासक उपासिकांच्या वतीने पूजनीय भिक्खू संघाला या ठिकाणी चिवरदान, अष्टपरिष्कार, फलदान, आर्थिक दान या ठिकाणी दिलेलं आहे. तर प्रिय सज्जनांनो, या ठिकाणी बुद्धगयेला आलेल्या आमच्या महिला मंडळाचं आम्ही फोनवरच सीट बुकिंग केले आणि फोनवर सीट नंबर दिल्या, आम्ही व्हॉट्सअपला सीट नंबर पाठवून दिला. गाडीत बसताना हे द्यायचे होते, परंतु ते सीट नंबर ते राहूनच गेले. ते मी म्हणलं माझ्याकडे पडून राहण्यापेक्षा हे ज्याचे त्याला देऊन टाकू म्हणलं, म्हणून या ठिकाणी आणलेले आहेत. तर या ठिकाणी ज्याचे त्याच्या या ठिकाणी घेऊन जायचं आहे. दुसरी सूचना अशी आहे की या ठिकाणी हे मैत्रीय बुद्धाचं याच्या ठेवा, याच्या चुरावर ठेवा, मैत्रीय बुद्धाचं या ठिकाणी एक पुस्तक आहे. मैत्रीय बुद्धाचे शिकवण हे पुस्तक आहे. ज्यांना कोणाला पाहिजे असतील या ठिकाणी कोटा नोगोची सान यांचं या ठिकाणाहून पुस्तक घेऊन जायचं आहे. आणि एक पोस्टर आहे, पोस्टर जे घरामध्ये मैत्रीय बुद्धाचे शिकवण दिलेली आहे त्याच्यावरती ते पोस्टर सुद्धा या ठिकाणी घेऊन जायचं आहे. आणि एक महत्त्वपूर्ण अतिशय महत्त्वाचं धम्मपद नावाचं एक पुस्तक आहे. हे जीवनामध्ये अतिशय याच्यावरती सखोल याच्यावरती तत्वज्ञान आहे.
पूर्ण बुद्धाचा संदेश या धम्मपदामध्ये आहे आणि पुस्तक अतिशय महत्वाचं आहे. ज्यांना कुणाला हे पुस्तक पाहिजे असेल या ठिकाणाहून हे पुस्तक मात्र पुस्तकाची दोनशे पंच्याहत्तर रुपये किंमत आहे लक्षामध्ये. आणि म्हणून आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं वरचे पंच्याहत्तर रुपये मायनस केलेले आहेत. ज्यांना कुणाला हे पुस्तक पाहिजे असेल याच्यामध्ये संपूर्ण भगवंताचा मेन उपदेश आहे लक्षामध्ये. धम्मपद गाथा आहे, गाथेचा अर्थ आपलं पुण्य प्राप्त करून घ्यायचं, आपल्या जीवनामध्ये दान द्यायचं, दर्शन करायचं आणि सावकाशपणे बाजूला व्हायचं. सर्वांचं अभिवादन, दर्शन, वंदन झाल्यानंतर सर्वांनी इथे लाईन मध्ये भोजनासाठी बसायचं आहे. भोजन घेतल्याशिवाय कोणी जाऊ नये अशी सर्वांना आग्रहाची विनंती आहे. मराठीमध्ये आहे, मराठीमध्ये आहे. स्टेजच्या बाजूला यायचं आहे. सर्वांना भोजनासाठी लोकांना बसवायचे आहे.
थांब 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 एकच सेकंद.
पूर्ण काढा किती.
अरे कॅमेरा सापडू ना.
येत्या दहा डिसेंबर रोजी बुद्धगयाची धार्मिक धम्मसहल निघत आहे. ज्यांना कोणाला यायचं असेल त्यांनी नाव नोंदवायचं आहे. बत्तीस सीट झालेले आहेत, बत्तीस सीट. आपल्या जीवनामध्ये हे चिवरावर दान देणं, भिक्षूंना दान देणं, संघाला दान देणं हे फार मोठं पुण्यकर्म आहे. आणि म्हणून प्रिय सज्जनांनो, आपण या ठिकाणी धम्मदान देऊन आपण आपल्या जीवनामध्ये पुण्य लाभ करून घ्यावा.
हम्म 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 हम्म. घेऊत ना.
तुझ्या करतोस पुन्हा देतो मला, सेंड करतोस मला.
हो.
घ्या.
चल भाऊ, हा, जाऊ दे हो मला.
आंबेडकरांच्या अस्थि दर्शनासाठी ठेवण्यात येणार आहेत. ज्यांना कुणाला बाबासाहेबांच्या अस्थींचं अभिवादन करण्यासाठी मावसाळाला यायचं असेल त्यांनी मावसा.